हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ ना खूप स्पेशल आहे. तर आज आपण चाललो आहोत प्रति येरमाळा येडेश्वरी मंदिर, डुडुळगाव, पुणे. तर नवरात्री आल्यामुळे तुम्हा सर्वांना या येडेश्वरी मंदिराची माहिती व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही बघा, आज क्लायमॅट किती सुंदर आहे. तो धरती मातेने किती हिरवागार शालू पांघरलेला आहे, कारण आताच पाऊस यायचा थांबलेला आहे. कालपर्यंत पाऊस येतच होता. तर आता आपण आळंदी रोडने चाललेलो आहोत. हे पुणे आळंदी रोड आहे आणि इथे बघा, आळंदी रोडवरती थोरल्या पादुका ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आणि तिथून पुढे आल्यानंतर आपण या पुणे आळंदी रोडवरून ना डाव्या साईडला वळायचं आहे या चौकामधून, जे आळंदीच्या अलीकडे चौक लागतो तो. तर हा आहे देहू मोशी आळंदी रोड. तर ह्या हायवेने आपल्याला पुढे जायचं आहे आणि याच रोडवरती तुम्हाला गजानन महाराजांचा इथं सुंदर असा मठ आहे. इथंही तुम्ही नक्की जा आणि नक्की इथलं दर्शन घ्या. याही मंदिराचा व्हिडिओ मी नक्की करेन. तर आता आपण आलेलो आहोत प्रति येरमाळा श्री येडेश्वरी मंदिर, डुडुळगाव, पुणे. तर हायवेपासून इथं कमांड लावलेली आहे, बोर्ड लावलेला आहे त्यांनी. हायवेपासून अगदी 1 मिनिटाच्या अंतरावरतीच आईचं मंदिर आहे. हायवेपासून खूपच जवळ आहे. बघा, त्यांनी इथे पुढे बोर्डही लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला मंदिर शोधण्यासाठी काहीच अडचण नाही येत. तर चला, आता आपण मंदिरात जाऊयात आणि मंदिर कसं आहे ते पाहूयात. आता आपण पोचलेलो आहोत प्रति येरमाळा सार्वजनिक डुडुळगाव आळंदी रोड पुणे इथे आणि या मंदिरात आपण पोचलेलो आहोत आणि या मंदिराची आपण सविस्तर माहिती आता जाणून घेऊ. तर हे मंदिर आहे मोशी रोड पुणे येथे. तर चला.
आणि आता आपल्यासोबत आहेत येडेश्वरी प्रति येरमाळा मंदिर सार्वजनिक मंदिर डुडुळगाव पुणे याचे व्यवस्थापक. तर यांच्याकडून आपण आता पूर्ण या मंदिराबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. हे 20 वर्ष झालं येथे आईसाहेबांच्या सेवेत आहेत. तर चला जाणून घेऊयात.
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या ताई या ठिकाणी आल्या. काय नाव ताई?
पूजा भोसले.
पूजाताई भोसले यांचं कुळदैवत आहे आई येडेश्वरी आणि पिढ्यानपिढ्या ते आईसाहेबांची सेवा करत असतात. त्यांना ज्यावेळेस समजलं की आईसाहेबांचं मंदिर पुण्यामध्ये आहे, त्यांना वाटलं की आपण तिथे गेलंच पाहिजे, म्हणून ते आवर्जून आल्या, माझ्याशी संवाद साधला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो भोसले घराण्याचं. सांगायचं आईसाहेबांचा इतिहास सांगायचं झालं तर या ठिकाणचा, जसं आपण या धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बांधावरती येडेश्वरीचं मंदिर आहे, कारण की ते सर्वांचं कुळदैवत आहे. तसं आपण महाराष्ट्रामध्ये विसावलेला विभागलेला जो आईसाहेबांचा परिवार आहे, आईसाहेबांचा भक्त आहे, हा प्रत्येक गावामध्ये आहे, प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये आहे, प्रत्येक शहरामध्ये आहे. तसं या डुडुळगावचं महत्त्व सांगायचं झालं तर आमचे नाथांपैकी एक नाथ म्हणजे अडबंगनाथ. अडबंगनाथांची समाधी या डुडुळगावमध्ये आहे. आळंदी शेजारी जे डुडुळगाव आहे, मोशी आळंदीच्या मध्ये, या गावामध्ये आपण आईसाहेबांच्या या रावळामध्ये उभे आहोत. हिचा इतिहास सांगायचं झालं तर मला सांगता येणार नाही, कारण की मी हिच्या नवसाचं आहे. माझं 45 वर्ष आहे, आज 45 वर्ष वय आहे आणि आमच्या आईच्या अगोदर पण या ठिकाणी सेवा केली जात होती. या इथे रहदारी नव्हती पूर्वी, वन आहे हे डुडुळगावचं. या वनामध्ये आईसाहेब कित्येक वर्षापासून आहेत माहीत नाही, पण आम्हाला सांगितलं जातं की 3 पिढ्या तर सेवेमध्ये आहेत आणि ती सेवा चालूच आहे अविरतपणे. आणि आता जसं फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा वगैरे माध्यम आलं तेव्हापासून आपण आईसाहेबांची काही फुटेज आपण सोशल मीडियावरती अपलोड करतो. त्यामुळे हा जो महाराष्ट्रातला भक्त परिवार आहे हा एक प्रकारे इकडे जोडलेला आहे. हिचा इतिहास सांगायचं तर 3 पिढ्या आम्ही तर सेवेत आहोत, आता ही तुम्ही या ठिकाणी सेवेत आलात आणि आईसाहेब स्वयंभू आहेत. खूप वर्षापासून आईसाहेबांची या मंदिरामध्ये सेवा केली जाते. पूर्वी छत्र नव्हतं, भक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी छत्र तयार झालं आणि आज आता येणारा 2025चा जो नवरात्र उत्सव आहे, महाराष्ट्रातील पुण्यातील आईसाहेबांचा कुलदैवताचा जो भक्त परिवार असेल किंवा पुण्यातला जो भक्त परिवार आहे यांच्या माध्यमातून सुंदर असा मोठा नवरात्र उत्सव सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आणि त्या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातून आईसाहेबांची सर्व लेकरं नवसाचे असतील, कुळदैवताचे असतील, कुळदैवतवाले असतील, तिची सगळी लेकरं या ठिकाणी सेवा करायला येतात. जसं येरमाळ्याला जातात तसं इकडेही येतात. जिथं येडेश्वरी आहे त्या ठिकाणी जाऊन आईसाहेबांचा भक्त हा सेवा करत असतो मोठ्या भक्तिभावाने. तर सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या वतीने, भोसले घराण्याच्या वतीने, आमच्या डोडोगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्व प्रेक्षकांना एकच विनंती करेल की येणाऱ्या नवरात्र काळामध्ये आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन आईसाहेबांचा कृपा आशीर्वाद घ्यावा, आईसाहेबांच्या सेवेत विलीन व्हावं, एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. आणि ताईंचा चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आईसाहेबांचं पुण्यातलं हे जे प्रति येरमाळा येडेश्वरी मंदिर आहे हे सर्वांच्या घरोघरी पोहोचेल आणि आईसाहेबांचा कृपा आशीर्वाद त्यांना मिळेल, एवढं बोलेल. बोला आई राजा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे.
तर इथे मला दादांना एक प्रश्न विचारावासा वाटतोय, कारण आपल्याला सगळ्यांनाच आईसाहेबांची सेवा करायची असते आणि नवरात्रीमध्ये सगळ्यांनाच कुळाचार करायचा असतो. कुळाचार हा प्रत्येक घराण्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि ज्यांची कुलदेवी श्री येडेश्वरी देवी आहे, तर इथे मी दादांना विचारेल की तुम्ही इथं काय काय कुळाचार करता, काय काय आईसाहेबांची सेवा केली जाते या मंदिरामध्ये, जेणेकरून आपल्या इथे येणाऱ्या भक्तांनाही सोयीस्कर होईल आणि आपल्यालाही आईसाहेबांचा आशीर्वाद प्राप्त होईल.
तर या ठिकाणी आईसाहेबांच्या जी सेवा असते, दैनंदिन सेवा म्हणजे आईसाहेबांना आंघोळ घातली जाते, तिला हार पानफुल चढवलं जातं, नागवेलीच्या पानाची तिला आरस असते. नवरात्र काळामध्ये पुण्यातला महाराष्ट्रातला जो या ठिकाणी येणारा भक्त परिवार आहे, कोणाला जर मीठ पीठ आणि परड्या भरायच्या असतील तर तशी व्यवस्था या ठिकाणी केली जाते. जर तुम्हाला इथं परडी भरायची असेल तर तुम्ही परडी भरायचा कार्यक्रम या ठिकाणी करू शकता. त्यानंतर नैवेद्य वगैरे आपण आणतो, नैवेद्य वगैरे दाखवतो. संध्याकाळची रोज संध्याकाळी 8 वाजता आरती असते, त्या आरतीला तुम्ही सहभागी होऊन आईसाहेबांचा खूप आशीर्वाद घेऊ शकता. एकंदरीत अशा पद्धतीने आईसाहेबांची सेवा या ठिकाणी होते. कुणाच्या <clears throat> ज्याला आपण म्हणतो रास उचलणे वगैरे, जे देवीचे कार्यक्रम असतात, गणमाळ वगैरे, ते कार्यक्रम गुरूंच्या माध्यमातून या दरबारामध्ये होत असतात, या मंदिरामध्ये होत असतात. त्यासाठी देवस्थानच्या वतीने सहकार्य होतं एकंदरीत.
तर thank you दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे इतकी सविस्तर आणि छान माहिती दिल्याबद्दल. तर सुनील दादांचे खूपच मनपूर्वक आभार. आणि तर तुम्ही पाहिलं की इथं प्रति येरमाळा येडेश्वरी देवस्थान येथे खूप साऱ्या आईसाहेबांच्या सेवा केल्या जातात. तर इथं तुम्ही नक्की भेट द्या आणि आईसाहेबांचा आशीर्वाद घ्या. इथं अजिबात एरवी गर्दी नसते, नवरात्रीमध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये इथं गर्दी असते. तर तुम्ही इथं नक्की या, आईसाहेबांना भेट द्या, आईसाहेबांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभू देत. तर नक्की कुळाचार करा ह्या नवरात्रीमध्ये. आणि दादाने सांगितल्याप्रमाणे इथं मीठ परड्यांचीही सोय केली जाते. तर तुम्ही पीठ मीठ काय भरायचं असेल ते परड्यांमध्ये इथं येऊन नक्की भरू शकता. आणि जो कुळाचार आहे देवीची ओटी भरणे वगैरे हे पण तुम्ही सर्व करू शकता. आणि प्रति येरमाळा येडेश्वरी मंदिर येथे बघा तुम्ही इथं आईसाहेबांची मूर्ती हुबेहूब जशी येरमाळामध्ये आईसाहेब आहेत तशाच इथं अवतरित झालेल्या आहेत. आपल्या भक्तांसाठी स्वतः आईसाहेब आलेले आहेत. तर तुम्ही नक्की या येडेश्वरीच्या मंदिराला भेट द्या. इथं आईसाहेब स्वतः स्वतः विराजमान आलेले आहेत. तर इथं आपल्याला प्रत्येकाला येरमाळ्याला जाणं जमत नाही चैत्र महिन्यामध्ये, नवरात्रीमध्ये. तर इथं पुण्याच्या आसपास जे कोणी येडेश्वरी भक्त आहेत त्यांनी या मंदिरामध्ये नक्की या आणि येडेश्वरी आईचा आशीर्वाद घ्या, तिची ओटी भरा, तिचा कुळाचार करा आणि आईसाहेबांचा आशीर्वाद आपल्या सर्व भक्तांवरती निरंतर राहो हीच प्रार्थना. व्हिडिओ इथं समाप्त करते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.